मी नाथाभाऊ बोलतोय. येणाऱ्या 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये रोहिणीताई खडसे या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभे आहे. माझी विनंती आपल्याला राहणार आहे की यापुढे मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी गेले अनेक वर्ष आपल्या सोबत आहे. गेले अनेक वर्ष आपणही मला सहकार्य केलेलं आहे. आपल्या सुखदुःखामध्ये मी सहभागी झालेलो आहे. कोणतीही जात धर्म न पाहता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका आतापर्यंत पार पाडलेली आहे. तब्येतीच्या कारणास्तव या पुढची निवडणूक कदाचित मी पाहणार की नाही पाहणार हे तर ईश्वरच ठरवेल, कारण पुढच्या निवडणुकीमध्ये मी असेल नसेल, पण या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे की रोहिणीताई या निवडणुकीमध्ये उभ्या आहेत. आपण मला जसं सहकार्य केलं तसंच रोहिणीताईंना सहकार्य करावं आणि रोहिणीताईंना प्रचंड मताधिक्याने निवडून आणावं ही विनंती.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.